पन्नास हजाराची लाच घेणाऱ्या पोलीस नाईकला अँटी करप्शनने रंगेहात पकडले. मोटारसायकलच्या गुन्ह्यात तक्रारदार यांना आरोपी न दाखवण्यासाठी पंढरपूर शहर पोलीस नाईक यांनी एक लाखाची लाच मागून तडजोडीने पन्नास हजार रुपये स्वीकारल्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्या पोलिसांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. वैजनाथ संदीपान कुंभार, वय बावन्न वर्षे, पद पोलीस नाईक, ब नंबर तीनशे ऐंशी, नेमणूक पंढरपूर शहर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण, राहणं अथर्व बिल्डिंग, ब्लॉक नंबर दोनशे सात, पुजारी सिटी, इसवावी पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर असे त्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. पंढरपूर शहर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण गुर नंबर चव्वेचाळीस दोन दोन हजार चोवीस, भादवी संहिता एक आठ सहा शून्यचे कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदतीस, तीनशे अडोतीस व मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम एकशे चौतीस ए, एकशे चौतीस बी, एकशे सत्याहत्तर, एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे अज्ञात वाहनाविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यात तक्रारदार यांची मोटारसायकल न दाखवण्यासाठी तसेच सदर गुन्ह्यात तक्रारदार यांना आरोपी न करण्यासाठी यातील लोकसेवक वैजनाथ संदीपान कुंभार यांनी तक्रारदार यांच्याकडे एक लाख रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती पन्नास हजार रुपये लाच स्वी- रक्कम स्वीकारण्याचे मान्य करून सदरची लाच रक्कम स्वतः स्वीकारलेवरून रंगेहात पकडण्यात आले आहे. सदरची कारवाई उमाकांत महाडिक, पोलीस निरीक्षक, ए सी बी सोलापूर, पोलीस अंमलदार पोहे कॉ अतुल घाडगे, पोहे को सलीम मुल्ला, पोना स्वामीराव जाधव, चापोको श्याम सुरवसे, सर्व नेम ला रवी सोलापूर यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.